आणि आता वाजलेत ते म्हणजे 7, वाटणार पण नाही 7 वाजले. बाजूला काढून ठेवलं आणि ते भरायचं आहेत. आणि बाहेर बघा तर आता घेतय कोचा भरायला. आईने दाखवलं बाबा मला काय कोचा दिलाय, हे बघा भरायला <laughs> हे दिलंय भरायला. याच्यात आता कपडे भर. हॅलो, तर आता मी भाकरी बनवत आहे दादाला डब्यासाठी. तर तुम्ही सुद्धा बघा थोड्या घाईघाईत फास्टमध्ये मी कशा भाकरी बनवते. तर आता बघून घ्या. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता ही लोक मंगळवारी खातात मच्छी, आम्ही खात नाहीत, त्याच्यामुळं मला आता मी दाल खिचडी टाईप बनवणार आहे. कसं झालं रे बाबा डोळे, मला तर अक्षरशः रात्री मला झोपच नाही. किती वाजले, 12:30, 1 वाजला, झोपच नाही. इकडून तिकडं, तिकडून इकडं, एकदम डेंजर हे आल्यात, वेगळंच वाटतंय बघायला पण. तर बघूया आता घरी गेल्यावर तरी सुधरेल की नाही बघाय माहिती. हे डार्क सर्कल्स आलेत असे वेगळेच वाटायला लागलेत. झोप नाही, दुपारी थोडीशी झोपेल मी, तरी पण 8 वाजता मला इथं जाग येतेच येते. बापरे, कॅमेऱ्यात तर वेगळेच वाटतात, बापरे बापरे. तर आता आम्हाला दोघांसाठी दाल खिचडी बनवते थोडीशी. आईने आमच्या म्हणजे सासरी माझ्या कर्दी बोलतात, इकडं आंबार बोलतात, तर ती आंबार बनवलेली आहे तेल कांद्यावर. दादाला सुद्धा डब्याला, त्याला डब्यालाच बनवले. आणि आमच्यासाठी मी आता दाल खिचडी बनवते, त्यासाठी 2 भाकरी बनवल्या. आम्ही सुद्धा थोडी थोडी खाल्ली. आणि तिकडं मशीन आहे, तर मशीनवर थोडी बसलेले. ही नवीनच बाबा आहे, मला काय या मशीनीचं एवढं येत नाही, म्हणजे शिलाई वगैरे मारायचं आहे ते, पण ते काच बटन वगैरे आहे ना ते नाही अजून जमत. आता मी ट्राय करत होते पण एवढं काय मला जमलं नाही, म्हणून मी सोडून दिलं. हाताने आपलं काच करते. आईच्या ब्लाऊजला थोडी शिलाई मारायची होती तर ती मारून घेतले. आणि एक दोन ब्लाऊज आहेत ते जरा हात कमी करायचे आहेत तिचे, तर ते करून घेणार आहे आता. तर त्याच्या अगोदर बोललो मी जरा मला डाळ खिचडी बनवून घेते पटकन, एका साईडला लावते आणि मग एका साईडला बसते तिकडं. आम्ही बाजारातून आणलेला खरबुजा. हे घे तर आहे हा खरबुजा. आणि उठल्यापासून टीव्हीच बघतोय. आता अजिबात मस्ती नसते. हां, काल तेवढी मातीमध्ये गेला, मातीमध्ये मस्ती केली आणि त्याच्यानंतर मस्ती नव्हती एवढी. आता बघा उठलाय, सकाळी उठलेला आणि माझ्या बाजूलाच बसलेला, मी झोपलेली तरी पण माझ्या बाजूला आपला लोळतोय लोळतोय. त्यानंतर मी आंघोळीला गेलो तरी लोळतच होता. मग TV लावून दिली, आंघोळ केली, भाकरी थोडीशी नाश्ता झाला त्याचा आणि तरी बसलाय आपला TV बघत. एकटा असला की राहतो बरोबर, फक्त युवांश जोडीला असला ना त्याच्या की खूप मस्ती करतो. नुसता त्याला सतवायला जातो, म्हणजे उठ युवांश उठ, उठवायला जातो, तर त्यासोबत खेळायचं, मारामारी असं काय काय असतं त्याचं. आता शांतपणे बसलेला आहे तो. तर आता चला दाल खिचडी बनवते आणि बघूया संध्याकाळी काय येते. आणि आज तर जाणं कॅन्सल झालं, मी चाललेले सकाळीच, पण हे बोलले की नको येऊ तू आज, आणि आज रिझल्ट आहे, काय माहिती कशामुळं मला बोलले. उलट गेलो असतं बरं झालं असतं, पण माझ्या कसं सुट्ट्या होतात तर. आणि तिकडच्या बायकासुद्धा फोन करतात, एक त्या ताई आहेत त्या फोन केलेलं मला की कधी याल म्हणून. तर आज बोलले मी येईन, पण आजचं सुद्धा कॅन्सल झालं. संध्याकाळी मी जाईल असं बोलले आईला, पण आई बोलते संध्याकाळी तर बिलकुल जाऊ नको, जायचं असेल तर सकाळी जा. पण सकाळी मी जायचं बोललं तर ये बोलत की नको जाऊ, असं म्हणजे डोक्याची माझ्या पुरी दही झाली. आणि अजून एक प्लॅन चाललेला आहे, एवढं ते प्लॅनबाबत तर काय बोलूच सोय नाहीच खरोखर. असं म्हणजे होतंय नाही होतंय, होतंय नाही होतंय असं झालंय. तर आता फिक्स होईल तेव्हाच मी तुम्हाला कन्फर्म करून सांगेन. तर आता चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढं दिवसभर काय होतंय काय नाही ते तुम्ही बघाच आणि ते शेअर करेलच मी. तर नवीन कोण असेल आपल्या चॅनलवर त्याने पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा आणि शेअर करा. चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. आणि ही बघू शकता अशी डाळ खिचडी चिकट चिकट आवडते मला, तशी झाले. आणि ही चटणी आईने काल बनवलेली, शेंगदाणा मिरची वगैरे घेऊन, तर मस्त तिखट झाले म्हणून घेतले याच्यासोबत. आता मी जेवण घेते कारण गौरांचं चाललंय खेळ, गौरांचं चाललंय खेळ म्हणून मी जेवण घेते. तोपर्यंत तो खेळतोय, माझं जेवण झालं की मग त्याला देते जेवायला. तर आता या तुम्ही सुद्धा जेवायला, मस्त दाल खिचडी आणि चटणी.
मला एक बॅटमॅन, स्पायडरमॅन मी अशी अशी बुक्की मारली असती. तेव्हा घ्यायचं होतं ना मला. सापशिडी तर असे हाताने खेळायला लागते.
मग कशाने खेळायचं, पायाने?
मला सुपरमॅनचं घ्यायचं असतं ना, मग त्याला मी जावले.
नुसतं सुपरमॅन, नुसतं सुपरमॅन त्या डोक्यात घुसतं. सुपरमॅनचं खेळणं हे ते दुपार, आता दुपारचं येत चाललंय त्याचं आबडबट.
बॅटमॅन कॅप्टन अमेरिका. तर ते घ्यायचं होतं ना, हल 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 लाखाचं चालवत माहिती असे असते ना, आता असं, ते ते हात असे बुक्की बुक्की असे हात हलतात त्याचे, डुल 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 असे हलतात त्याचे हात.
केस कोणी कापून आणली तुझी केस?
भूतानी गाव कोणी कापून आणली.
हा, भूताने कापून आणली.
भूतानी. हा. भूतानी त्याला कैचीनी.
कोण कोण घेऊन कोण गेलेला तुला केस कापायला? गौरांश, केस कापायला कोण?
कोण गेला माहिती?
हम्म?
माझं माझा दात घेऊन जा.
नीट सांग.
आणि तुला कोण मच्छी करतो माहिती?
हम्म.
मला दात. तुला कोण करतो माहिती? हे बघ कसा. मी तुला पप्पी देतो.
नको मला पप्पी तुझी.
प्लीज ना.
नको नको.
मी तुला आजी पप्पी देतो.
नको, गंदी पप्पी आहे तुझी, नको. येडा.
सुपरमॅनचं घेतलं होतं ना.
घेत होतं ना, घेत होतं ना.
हो, तर मग त्यांचा आले आले.
आले आले आले.
तर प्लीज.
प्लीज प्लीज बोलायला शिकलाय, प्लीज.
सोड ना.
ना, let me go, let me go बोल.
Let me go.
तू घरी कधी जाणार आहे?
अरे मम्मा.
आ, अरे मम्मा, घरी कधी जाणार आहे तू?
मी झोपलो आता.
अरे मानपूरला कधी जाणार आहे? आ?
दुपारी जाऊ.
दुपारी? <laughs> आता दुपारच आहे.
सकाळी जाऊ.
उद्या सकाळी कशाने जायचं?
ट्रेननी आणि गावानी आणि तुझा दातानी.
<laughs> आणि आता वाजले ते म्हणजे 7, वाटणार पण नाही 7 वाजले. बाजूला काढून ठेवलं आणि ते भरायचं आहेत. आणि बाहेर बघा, दिवस बघा, 7 वाजले तरी एवढा दिवस म्हणजे उजेड आहे.
आणि उद्या चाललो होतो आम्ही फार्म हाऊसला. तर माझ्यावर आलंय भाकरींचं, 15 भाकरी करायच्या 10:30पर्यंत मला. तर बघूया कसं काय होणार आहे ते. मग त्यासाठी चाललंय तो.
हा, म्हणून तो लेट येणार आहे. तो जाता येत समज जावं यांना थांबायला सांगत त्याला.
तरी पण टू व्हीलर तर घ्यायलाच लागेल ना.
बरोबर जबरा. एक नेली तरी बस ना दोघांची.
बघू कसं काय, उद्याचा डिस्कशन चालू आहे आमचा.
बघ, मोदी आला.
अजून कोणाचं बाकी आहे आता?
मोदी आला तो.
मोदी आला कसं काय? मोदी पंतप्रधानाचा थोडीच आहे.
दुकानाचा होता.
दिल्लीचा आहे, दिल्लीचा.
माझा फोन आलाय हो.
काय बाबा, आपल्याला काय नाही समजत हे.
वाढ होता हो.
आपल्याला नाही माहिती हे काय. बातम्यांचं नाताना लॉकडाऊन पासून तोडलेलं आहे. बातम्या बघतच नाही मी. ज्या फोनमध्ये येते ना तेवढ्याच बातम्या बघते. ए गौरांचा खेळ ना जगावेगळा खेळ आहे. यांना कपडं सांगा. दिवस बघा कसा झालाय. ह्याच्यात दिसतंय का नाही का माहिती, काळे ढग आलेत. पाऊस पडला तर बरं होईल जरा. पिवळा पिवळा दिसतंय ना गौरांश. गौरांची आंघोळ केली आता बाहेर. आणि तिकडं आई दिवाबत्ती. आणि खाली तरी कर, केस पुसायचे आहेत बघ गौरांचं.
मम्मा, सूर्य डुबला.
सूर्य डुबला. <laughs> चल ये, सूर्य डुबला.
सूर्य डुबला म्हणजे पाऊस.
जरा चटाले मला 7 वाजले तर काहीतरी बनवून खायची. तर आता थोडासा शिरा बनवते, बघू कोण कोण खाते त्याच्या हिशोबाने खायला. आणि इथं आईने घरात बनवलेला तूप आहे, तो याच्यात टाकते. आणि इथं काय बनवते काय माहिती जेवण, शेंगा वगैरे तर कापल्यात. आणि इथं शिरा झालेला आहे, एकदम बारीक रवा होता. आणि गौरांशला दिले, आईला नको आहे त्याच्यामुळं आम्हीच खातो आता. खा रे आता नाही, गरम आहे जरा. तर आता मस्तपैकी आंघोळ केले थंड पाण्याने, थोडे कपडे होते धुवून घेतले. तू नको बनवू बोललो भाकरी, सुरुवात करू मी करील, कारण तो बोलला 10:30 11.
काय हो, जेवून ठेवू. 11:30 तरी तुमचा उठाना आटपताना
मी उठील 7 वाजता.
तरी काय होती पोळी तुला वाजतील 8:30, 7ला उठली तरी.
7ला उठून लगेच कोय घेणार मी, नंतर आंघोळी करणार.
कोय येताना तुला मलताना तर 8:30 वाजतील.
राहू दे, होतील पटापट.
माझ्या खोच्या वलती भाकरी.
काय माहिती, म्हणून सांगते माझी मी बनवील.
अरे मी खोई येईल ना जराशी बनवेल.
पाणी आणलं बघ.
ना माझ्या तू बनव.
जाओ
हे बघ गाठी घेतल्या ना झालं का बघ.
जाओ.
पोर येतोय.
ते म्हणून मी बोललो तुला देऊ नको. समजला का गौरांश कसा आहे? चला आता बसले जेवायला. इथं बनवले गाठ्यांची भाजी. गौरांश झालंय जेवण, तू पण घे. आणि उद्या जायची सगळी तयारी चाललेली आहे. अजून कपडे भरायचे बाकी आहेत माझे. तो बसले आहे जेवायला.
हा जो आईशी बसली ना त्याला नाही करता.
जेवला. तर आता घेतय कोचा भरायला. आईने दाखवलं बाबा मला काय कोचा दिलाय. हे बघा भरायला हे दिलाय भरायला. याच्यात आता कपडे भरते उद्याचे. आणि कुठं चाललो ते तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये बघा. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच आम्ही कुठं चाललो ते. तर आई आता चादर देते मला, चादर आणि टॉवेल दे. आणि कसला भारी कोचा दिलाय बघा भरायला.
ही बाई एक बेडशीट
पातळच दे, नाहीतरी गरमच होते ना तिकडं.
टावेल.
यो टॉवेल नको देऊ,
का
पातळवाला दे, एवढा जाड टॉवेल.
चार अकरा भित्राला जमला तरी.
अंग पुसायला पाहिजे, अंतराला काय.
तर पातळ एक धवा टाकलाय. यो पातळच आहे.
पातळवाला दे.
हा मग तो सुकल जाऊया.
दोनच टॉवेल आहेत.
चारात तुला येऊ नको ना, येऊ नको.
राहू यांना सांगते मग बॅग मध्ये.
नाही तर येऊ जेवायला सुकले वर. तुला जसं येऊ तुम्ही पुसला करतो नाही, पुसला नाही.
अरे वापरलाय तो, पुसला ग मी, अंघोळ केलेली.
नाही. अरे काय पुसलास?
तो धुतला ना हिरवा, मग
एक धुतलं मग तो नाही धुला तो.
ही टाकायचं.
17 या बेशी दोन्ही आहे, ती काही नाही.
टाक.
ती एक आली मग तिला पण लागल.
हे काय सतरंजी पण झोपू.
याच्यासाठी आता.
बस, जास्तच माझ्या त्याच्यात नको टाकू. ते याला दे, त्याच्यात भरेल तो. बस झाली. एवढा कोचा मला नाही आला.
बंद त्याला
ते माझं कपडे भरून दे. एवढं काढलं मी, अजून याला सांगायचं आहे त्यांना.
आता बस झालं का सांगतस जाता वेळी
मी माझं बघ एकच घेतलाय.
मग जाता वेळी तुम्हाला स्वतः होईल. आई असतील तेच नाही, मग आईच ठेवायला भेटतील.
फक्त कपडा नाही आणला.
आई हात नाही तरी असते पण बनूच.
नको. हे असं.
त्यांशी सांगून मला डबल हाणायचं नेवायचं वाजा तो.
ते आणतील ना, बॅग मध्ये ठेवते.
अरे मग जाता वेळे जाता वेळे तू न तू यो वजा.
झालं ना. गौरांशला चड्ड्या घेऊन भरली. येताना रिक्षा नसते यायचं. टॉवेल टाकायचा आहे हा.
सुकला तर टाक.
बाबा, जड लागतंय. चलो, कोचा भरलाय कोचा. बॅग नाही, कोचा भरलाय माझा कोचा. चादर बिदरी घेतल्यात. तुम्ही गेस करा कुठं चाललो आम्ही. चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि गौरांश बघते आईसोबत मस्त काय सिरियल.